मम्मी इकडे लवकर, इकडे ये ना लवकर. अरे
कशाबद्दल? हा हो.
आता मी पूर्ण वेळ व्हिडिओ काढत बसेल.
सो आम्ही ताईला आणि जिजूंना सरप्राईज द्यायला चाललो आहोत. केक घेतोय. तुम्ही बघाच काय सरप्राईज आहे आणि आम्ही कसे सेलिब्रेट करतोय.
युजली केक शॉपमध्ये केकच घेतात.
मग मी काय बोलते काय वेगळं?
नाही,
इथे खूप छान केक.
येस, त्यांनी केक दिलाय.
सो आम्ही पोचलो ताईकडे केक घेऊन.
ये
आणि ही व्हिडिओ आम्ही जेव्हा आम्हाला न्यूज समजली तेव्हाची आहे.
आणि
ॲक्च्युली आपल्या ह्याच्यात असतं की असं सेलिब्रेशन आपण करत नाही, आपल्या परंपरेमध्ये नसतं, पण एक छोटंसं एन्जॉयमेंट म्हणून, जॉय म्हणून आम्ही असं छोटंसं सेलिब्रेट करतोय हे केक कट करून.
आणि आम्ही खूप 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 कारण आम्ही ऑफिशियली माऊ बनणार.
मम्मी पप्पा येताच आहेत.
Congratulations and celebration, congratulations and celebration. आता व्हिडिओ काढ यार, लवकर कापा, मला भूक लागली.
भूक लागली.
मगाचपासून भूक लागली. का कापा का
Congratulations and celebrations, congratulations and celebrations and celebrations.
हम्म.
बस झालं ना, आता काय काढणार आहेस अजून?
स्ट्रॉबेरी आहे.
हा, आशू माऊला फेवरेट पहिले दिला, मला नाही दिला.
नाही.
आज
खाऊ शकते तू.
आजोबा टू बी.
मम्मी, तू खाणार नाहीये?